1.52 कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, त्यासोबतच ई पीक पाहणीबाबत महत्त्वपूर्ण सूचना. होय, आता शेतात नेटवर्क नसले तरी पीक पाहणी करता येईल. ते कसे काय, आपण सर्व व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नोंदणी प्रक्रिया, ज्या ठिकाणी नेटवर्क उपलब्ध आहे त्या ठिकाणी नाव नोंदणी रजिस्ट्रेशन पूर्ण करावी. फक्त नोंदणीकरता नेटवर्कची आवश्यकता आहे. पीक पाहणी शेतामध्ये प्रत्यक्ष जाऊन ऑफलाईन पद्धतीने ई पीक पाहणी, पडक्षेत्र, पीक माहिती, बांधावरची झाडे माहिती पूर्ण भरा. ऑफलाईन पीक पाहणी अपलोड करेपर्यंत आपल्या मोबाईलमध्ये साठवलेलं सेव्ह राहील. आता अपलोड प्रक्रिया, ज्या ठिकाणी नेटवर्क उपलब्ध आहे अशा ठिकाणी जाऊन होम पेजवरील अपलोड बटनवर क्लिक करून फोटो अपलोड करता येईल. त्यानंतर 48 तासापर्यंत एकदाच पीक पाहणी दुरुस्त करता येईल व 96 तासांनी पीक पाहणी सातबारावरती दिसेल, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर शेतकऱ्यांच्या अधिक सुरक्षिततेसाठी ई पीक पाहणी म्हणजे DCS mobile ॲपच्या या ठिकाणी गुगल इंटिग्रिटीमध्ये आता सुधारणा करण्यात आलेली आहे. मोबाईल ॲप ओपन केल्यानंतर नोंदणीकृत मोबाईल नंबरवर पाठवलेल्या OTPद्वारे नोंदणी करा. त्याच्यानंतर शेतकरी बांधवांनो, नोंदणी पूर्ण झाल्यानंतर आधीप्रमाणे पीक पाहणी करता येईल असे सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे अपडेट आपण पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा. आता मोबाईल ॲप अधिक सुरळीत चालण्यासाठी काय करावे? ई पीक पाहणी DCS mobile ॲपच्या आयकॉनवर काही सेकंद प्रेस करा. ॲप इन्फो पर्यायावर क्लिक करा. स्टोरेज या पर्यायावर क्लिक करा. क्लिअर डेटा यावर क्लिअर करा आणि क्लिअर कॅश यावर क्लिअर करा. शेतकरी बांधवांनो, ई पीक पाहणी DCS आपल्या शेतातील उभ्या पिकांची नोंद स्वतः सातबारावर करा. आपल्याच बांधावरून प्रत्यक्षात ई पीक पाहणी करण्याची एक पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुढं सांगणार आहे. तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, गुगल प्ले स्टोअरवर जाऊन ई पीक पाहणी DCS mobile app हे तुम्हाला त्या ठिकाणी इन्स्टॉल करायचं आहे.
पहिल्यांदा होम पेजवर, नंतर पिकांची माहिती नोंदवा, त्याच्यानंतर खाते क्रमांक निवडा, भूमापन क्रमांक, गट क्रमांक निवडा, जमिनीचे एकूण क्षेत्र दर्शविले जाईल. त्याच्यानंतर पुढे पोटखराबा क्षेत्र दर्शविले जाईल. त्याच्यानंतर खालच्या साईडला बाण जो दिसतो, हंगाम निवडा. त्याच्यानंतर पेरणीसाठी उपलब्ध जे क्षेत्र आहे हे आर ते तुम्हाला निवडायचं आहे. पिकांचा वर्ग निवडा. एक पीक असेल तर निर्भळे पीक निवडा किंवा एकापेक्षा जास्त पिकांसाठी बहुपीक निवडा. पिकांचा प्रकार, त्याच्यानंतर पिकांच्या झाडांची नावे निवडा. हे झाल्यानंतर पुढे तुम्हाला काय करायचं ते आपण पाहूया. नंतर त्याच्या ठिकाणी क्षेत्र भरा, जलसिंचनाचे साधन निवडा, सिंचन पद्धत निवडा. त्याच्यानंतर लागवडीचा जो दिनांक आहे तो दिनांक तुम्हाला भरायचा आहे. त्याच्यानंतर पुढे जा आणि यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला फोटो काढायचा आहे. आपल्या शेतात उभे राहून पिकांचे 2 फोटो काढा आणि लक्षात ठेवा, माहितीची पुष्टी करायला विसरू नका. या ठिकाणी माहितीची पुष्टी केल्यानंतर स्वयं घोषणापत्रावर टिक करा. त्याच्यानंतर सबमिट करा. सबमिट झाल्यानंतर या ठिकाणी आपण नेटवर्कमध्ये असल्यास माहिती अपलोड होईपर्यंत, नेटवर्कमध्ये नसल्यास होमपेजवरील अपलोड बटन दाबून माहिती अपलोड करून घ्या. तर अशा प्रकारे ई पीक पाहणीबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.